आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते? ऑप्शन आहेत ए दिल्ली, बी कोलकाता, सी चेन्नई, डी मुंबई. आपलं करेक्ट उत्तर आहे डी मुंबई. आपला दुसरा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? ऑप्शन आहेत ए मध्य प्रदेश, बी गोवा, सी महाराष्ट्र, डी केरळ. आपलं करेक्ट आन्सर आहे ए मध्य प्रदेश. आपला तिसरा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात? ऑप्शन आहेत ए छत्तीसगड, बी राजस्थान, सी गोवा, डी बिहार. आपलं करेक्ट आन्सर आहे बी राजस्थान.